नमस्कार, मी Yashodeep Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय YD टॉकमध्ये, म्हणजेच आपल्या YD Baba ke bol या पेजवरती. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत गणेशजी खेत्री सर. तर सर, तुमचं सुरुवातीला खूप खूप स्वागत.
नमस्कार Yashodeep. First of all thank you मला तुम्ही इन्व्हाइट केल्याबद्दल आणि चांगलं म्हणजे खूप वर्षानंतर म्हणजे 2013च्या 13 नंतर मी पहिल्यांदाच मी कॉलेजला आलेलो आहे, तर खूप खूप वेगळी फिलिंग आहे आणि एकदम सरप्राईज.
ओके.
माझ्या डिपार्टमेंटच्या सरांना पण सांगितलं होतं, बट एकदम वेगळी एकदम सरप्राईज व्हिजिट दिली आणि मला एकदम म्हणजे व्यवस्थित welcome पण भेटलं, मला खूप छान वाटलं ॲक्च्युली.
ओके.
आणि आज हा माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे, कारण माझा आज वाढदिवस पण आहे.
अरे, wish you happy birthday.
<laughs> Thank you, thank you.
अरे, खूप छान वाटलं, म्हणजे बर्थडेच्या दिवशी आपण भेटतोय.
आणि yes, yes, thank you.
बढिया. So Ganesh sir, म्हणजे तुमच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊन मला तुम्हाला सगळ्यांना आवडायला, म्हणजे सगळ्यांना सांगायला आवडेल मित्रांनो, की एक असा विद्यार्थी जो बीडसारख्या माजलगावसारख्या छोट्याशा गावामधून नगरसारख्या ठिकाणी, जिथे लोणीसारख्या ठिकाणी Pravara rural engineering college Loni या ठिकाणी एज्युकेशनसाठी येतो आणि आज 22 लाखाचं पॅकेज मिळवतोय. आणि आज आपण त्यांचाच प्रवास जाणून घेऊयात. सर, पहिला प्रश्न तुम्हाला असाच आहे की तुम्ही ज्या भागातून आलाय, बीड आणि माजलगाव, म्हणजे बीडमधील माजलगावमधनं, तिकडे मला डेफिनेटली माहिती आहे तुमचं एज्युकेशन सुद्धा ZP माध्यमिक शाळा मराठी मीडियममधूनच झालंय.
Correct, correct,
पण आज आमच्या विद्यार्थ्यासमोर सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे काय, मनात असलेला भाषेचा न्यूनगंड.
correct.
तर सर, तुम्ही त्या भाषेबद्दल काय बोलाल? कारण ही एक जर्नी आहे. मराठी, मला इंग्लिश जमत नाही, मराठी स्टुडंट आहे आणि त्यानंतर 22 लाखापर्यंत पोहोचण्याची ही एक जर्नी आहे, त्याबद्दल आपण काय बोलाल?
जमत नाही. निश्चितच Yashodeep, कारण ज्यावेळेस 2009ला मी 11वी 12वी कंप्लीट झाली आणि त्यानंतर सर्वात मोठा प्रश्न राहिला की आपल्याला करायचं काय, तर आपण एका अशा की म्हणजे म्हणजे अशा खेडेगावातून आलं की जिथं की त्या टायमाला फक्त D.Ed.चं क्रेज होतं. हां, आणि मग आपल्याला सायन्स स्ट्रीम आपण चूज केली ना, आता नंतर पुढं काय करायचं, तर इंजिनिअरिंग करायचं तर कुठं करायचं आणि कुठं केल्यानंतर कुठल्या ब्रँचला घ्यायचं, हे सगळे क्वेश्चन मार्क म्हणजे प्रॉपर गायडन्स नसल्यामुळं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी एक नॅचरल झाल्यासारख्या झाल्या की मग.
बरोबर.
आणि त्यावेळेस म्हणजे प्रवरा आणि त्यातले त्यात स्पेशली नगरचं नाव आपल्या म्हणजे स्पेशली आमच्या मराठवाड्यामध्ये एवढं जास्तपर्यंत पोहोचलं की लोकांनी प्रत्येकाने सजेस्ट केलं की पश्चिम महाराष्ट्रातलं एज्युकेशन खूप चांगलं राहतं आहे. म्हणजे प्रत्येक त्या कॉलेजचा जो सगळ्याच गोष्टी जे शिकवण्याचा जो त्यांचा एकमेकावर लक्ष देण्याचा जो त्यांचा फोकस आहे तो खूप राहतो. कारण इथलं प्रवरा एज्युकेशन सोसायटीचं प्रवरा पब्लिक स्कूल त्याचं नाव पण खूप आमच्या मराठवाड्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये खूप फेमस आहे.
बरोबर.
आता त्यामुळे मला माझ्या एका सिनियरनं सजेस्ट केलं की तुम्ही प्रवरा नगरला ब्रँच घ्या. मग ज्यावेळेस प्रवरा नगरला आल्यानंतर आपण कुठली ब्रँच चूज करायची, त्याच्या कॅप राऊंडमध्ये आपण 20 ऑप्शन द्यायचो. 20 ऑप्शनमधून आपण असेच नाव दिलं की बाबा चला ठीक आहे, चला आपलं केमिकलला भेटलं. तर मग ज्यावेळेस आपण म्हणजे ॲडमिशन घेतलं आणि पाहिलं, हां केमिकल इंजिनिअरिंग डिपार्टमेंट जी आपण हिस्ट्री पाहिली, तर त्या हिस्ट्रीमध्ये सगळे जे जसं की मला पण नमूद करू इच्छितो की याचे जे अगोदरचे जे ॲल्युमिनियम होऊन गेले तर की ते सगळे आता बाहेरच्या वेगवेगळ्या पदावर, वेगवेगळ्या पोस्टवर ते खूप मोठे इंडस्ट्रीमध्ये डायरेक्टर येतं, बाहेरच्या कंपनीत आपल्या प्रवराचं आणि आपल्या देशाचं पण रिप्रेझेंटेशन करता येतं.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
तर त्याचाच एक बेस म्हणजे समजून असं मनात एक इच्छा होती की यार आपण बी काहीतरी करावं आणि एक युनिकच व्हावं. तर 4 वर्षाचा प्रवास एकदम म्हणजे कसे 4 वर्ष निघून गेले सब म्हणजे कळलंच नाही.
बरोबर. कळलंच नाही.
कारण ज्या प्रकारे म्हणजे ज्या प्रकारे एकदा 4 वर्षाच्या इंजिनिअरिंगच्या कोर्समध्ये घुसलो होतो आणि जे आपल्या आजूबाजूला आपल्याला नॉलेज मिळत गेलं, खरं तर त्या टायमाला असं एवढंच वाटायचं की आपण पटकन बाबा परिस्थिती गरीब असल्यामुळे पटकन इंजिनिअरिंग कंप्लीट करावं आणि आपण एक छोटासा जॉब घ्यावं आणि कुठेतरी सेटल व्हावं.